अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा तुमचा दिवस खूप छान आणि सुखासमाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. दिनांक 29 जानेवारी बुधवारच्या दिवशी आहे मौनी अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये मौनी अमावस्या ही पौष अमावस्या म्हणून सुद्धा ओळखली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येतच असते आणि प्रत्येक अमावस्येचे महत्त्व देखील वेगवेगळं असतं. मौनी अमावस्या ही इतर अमावस्यांपेक्षा सर्वात मोठी आणि महत्त्वाची अमावस्या मानली जाते. ही अमावस्या स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेसोबतच पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी सुद्धा विशेष मानली जाते. यंदा या मौनी अमावस्येला त्रिवेणी योगासह अनेक शुभ संयोग तयार झाल्याने या अमावस्येचे महत्त्व हे खूपच अधिक वाढलेले आहेत. मौनी अमावस्येला सूर्य, बुध आणि चंद्र मकर राशीत असल्यामुळे त्रिवेणी योग हा तयार होईल आणि हा योग अत्यंत शुभ मानला जातो. या योगामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरी देखील चालेल, पण तुम्हाला सकाळीच घरात या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे एक पान जर तुम्ही आणलं तर शत्रू जो आहे तर तो तुमच्यासमोर लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचं तुमचं दारिद्र्य नष्ट होऊन घरातील गरिबी संपून जाईल. कुटुंबावर कधीही वाईट संकट विघ्न येणार नाहीत. तर असे आहे कोणत्या झाडाचे पान तुम्हाला आणायचं आहे, त्या झाडाचे त्या पानाचे काय करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो काही उपाय सेवा सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी 12 वाजायच्या अगोदर करायचा आहे. 12च्या आत आपल्याला या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. जर घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, बऱ्याच घरामध्ये असं असतं की सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत सतत भांडण चालू असतात. मग ही भांडणे नवरा बायकोंची असतात किंवा आई मुलांची असतात किंवा तुमच्या घरामध्ये सतत मुलं किरकिर करत असतील, चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, तुम्ही जर सांगितलं असेल काही एखादी गोष्ट तर ती ऐकत नसतील किंवा घरामध्ये सतत आर्थिक अडचण भासवत असेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरात आलेला पैसा टिकत नसेल आणि जो काही आलेला पैसा आहे तो सर्व आजारपणामध्ये जर निघून जात असेल किंवा कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल तर नक्कीच आपल्या घरामध्ये दोष आहेत. मग हे दोष पितृदोष असू शकतो, वास्तुदोष देखील असू शकतो किंवा जर घरामध्ये नकारात्मकता देखील जास्त झालेली असेल तोही असू शकतो.
त्याचबरोबर जर आपल्या घराला कुणी नजर बाधा केलेली असेल, कुणी करणी बाधा केलेली असेल तरीसुद्धा आपल्या घरामध्ये अनेक समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात आणि यासारख्या समस्या दूर करण्यासाठी अमावस्येचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी तुम्ही नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी जितके उपाय कराल ते खूप प्रभावी ठरत असतात. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अनेक झाडे, झुडपे, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात. या झाडांमध्ये देखील एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि विशेष तिथींवरती या झाडांसंबंधित जर आपण काही उपाय केले तर आपल्याला त्या दैवी शक्तींचा खूप मोठा फायदा होत असतो. त्यामध्येच एक झाड जे आहे ते म्हणजे रुईचे झाड. अमावस्येच्या दिवशी रुईच्या पानांना खूप महत्त्व दिलं जातं आणि या पानाच्या संबंधित आपण काही उपाय जर अमावस्येच्या दिवशी केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. म्हणून आपल्याला या अमावस्येच्या दिवशी रुईच्या झाडाचे एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. आता निळ्या रंगाची फुलांची रुईसुद्धा असते आणि पांढऱ्या रंगाची सुद्धा असते. तर तुम्ही कोणत्याही रंगाच्या फुलांची रुई असेल तरीसुद्धा तुम्हाला चालेल. त्या रुईचं झाडाचं फक्त तुम्हाला एक पान घरी घेऊन आणायचं आहे. पान घरी आणल्यानंतर ते तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे, पुसून काढायचं आहे आणि थोडंसं तुम्हाला ते कुटून घ्यायचं आहे. कुटल्यानंतर त्यामधून जो काही रस निघतो तर तुम्हाला त्या रसाचे 3 ते 4 थेंब जे इतका रस जो आहे तर तो तुम्हाला एका मातीच्या दिव्यामध्ये काढायचा आहे. मातीची जी काही पणती असते त्या पणतीमध्ये काढायचा आहे. यानंतर त्या रसामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचे तूप जे आहे तर ते घालायचे आहे आणि ते दोन्ही तुम्हाला एकत्र करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये जी फुलवात असते ना तर ती फुलवात लावायची आहे. ही फुलवात बघा सर्वांनाच माहीत आहे. तर फुलवात जी आहे तर ती त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. यानंतर ज्या साईडने आपण हा दिवा प्रज्वलित करणार आहोत त्या साईडने तुम्हाला थोडंसं लाल कुंकू जे आहे तर ते वरून दिव्याच्या वातीला लावायचं आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा जो दिवा आहे, ही जी पणती आहे ही तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून प्रज्वलित करायचा आहे. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्ही जो दिवा तुमच्या देवघरामध्ये नेहमी लावत असता तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचाच आहे. तो बघा आपण तो जो दिवा आहे तर तो आपण साक्षी असल्याचं प्रतीक असतो. दिवा आपण जो काही उपाय किंवा सेवा करत असतो तर ते देवापर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा करत असतो. दिव्याला त्यागाचे, ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. यानंतर तुम्ही हा जो दिवा आहे तर हा देवघरासमोर ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर या दिव्याला हळदी, कुंकू, अक्षता, फुले, एखादं फूल अर्पण करू शकता तुम्ही. धूप, दीप, अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे आणि यानंतर तिथे देवघरासमोरच तुम्हाला 3 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. कालभैरव अष्टकम जे आहे तर ते अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते ज्या घरामध्ये अमावस्येच्या दिवशी या कालभैरव अष्टकमचं पठण केलं जातं त्या घरातील सर्व दोष जे आहेत तर ते नष्ट होतात. फक्त पठण करत असताना मोठ्या आवाजामध्ये तुम्हाला पठण करून झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णूंचे नामस्मरण जे आहे ते करायचे आहे. तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी अडथळे आहेत तर ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. यानंतर हा दिवा जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळू द्यायचा आहे. सायंकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिव्यामध्ये असणारी जी वात आहे तर ती तशी शिल्लक राहते, तर त्यामध्ये तुम्हाला 2 कापराच्या वड्या आणि 2 लवंगा त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्या तुमच्या देवा घरासमोरच प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्याचा जो काही धूर होईल तो तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या मौनी अमावस्येच्या दिवशी नक्कीच करायचा आहे. रुईच्या झाडांमध्ये नकारात्मकता जी आहे तर ती दूर करण्याची शक्ती असते. या झाडाच्या मुळांमध्ये गणपती बाप्पांचा वास असतो आणि या झाडाच्या पानांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये हे रुईचे झाड जे आहे तर ते खूप शुभ मानले जाते. म्हणून आपण शनिवारी अमावस्येच्या दिवशी मारुती रायाला या रुईच्या पानांची जी माळ आहे तर ती अर्पण करत असतो. आणि म्हणून हा एक जो उपाय आहे तर तो तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच करू शकता. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरात असणारी इडा पीडा, नजरबाधा, नकारात्मकता, दारिद्र्य हे नष्ट होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ मारुतीचे मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही रुईच्या पानांची माळ जी आहे तर ती घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर एक नारळ आणि थोडेसे काळे उडीद घेऊन जायचे आहेत आणि मारुती रायाला या सर्व वस्तू अर्पण करायच्या आहेत. तिथे जर बघा तुम्ही एक वेळा हनुमान तिथे बसून मंदिरामध्ये हनुमान चालिसेचं पठण केलं तर तुमच्या जीवनामध्ये किती जरी मोठे संकट असलं तरी सुद्धा ते 100% दूर होईल. तर अशा पद्धतीने हा एक उपाय सुद्धा तुम्हाला उद्या मौनी अमावस्येच्या दिवशी नक्कीच करायचा आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.